नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, आज आहे संकष्ट चतुर्थी आणि या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला आपल्या आईने मुलांसाठी त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती व्हावी यासाठी एक उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला आज संध्याकाळी कापरासोबत एक वस्तू जाळायची आहे. यामुळे आपल्या घरावर गणपती बाप्पा कुठल्याही प्रकारचं संकट येऊ देणार नाहीत, कुठल्याही प्रकारचं विघ्न आपल्या घरावर येणार नाही. अतिशय प्रभावशाली असे हे 2-3 उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
प्रत्येक महिन्याला संकष्ट चतुर्थी ही येत असते. तर आता आहे नरी आहे संकष्ट चतुर्थी. आपल्याला माहित आहे की गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, बुद्धीचे देवता आहेत आणि संकष्ट चतुर्थी म्हणजे प्रत्येक गणेश भक्तांसाठी हा आनंदाचा दिवस असतो. बघा, आता संकष्ट चतुर्थीचा उपवास प्रत्येक जण करत असतं, पण काहींना प्रकृतीला नाही झेपत त्यांच्या, जर त्यांनी नाही केला तरीही चालेल. बघा, सर्वात महत्त्वाचं आपल्याला गणपती बाप्पाची संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काही उपाय करायचे आहेत, काही सेवा करायची आहेत, हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर बघा, आपल्याला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काही सेवा करायच्या आहेत. आता बघा, कुणाचीही तुम्ही कुठल्याही देवाची जेव्हा तुम्ही सेवा करता, गणपती बाप्पाची असो किंवा स्वामी महाराजांची असो, सेवा करत असताना श्रद्धा, विश्वास, भाव खूप महत्त्वाचा असतो. आपण कुठलीही सेवा करत असताना खूप अतिशय श्रद्धेने आणि विश्वासाने जर केली ना, तर त्याचं फळ हे आपल्याला खूप खूप मोठ्या पटीनं मिळत असतं.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
आता बघा, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण अशी एक महत्त्वाची सेवा पाहणार आहोत.
ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देव भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्रा स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनुभिर्व्यशेम देवहितमेधाय.
हे बघा, प्रत्येक आईला असं वाटत असतं की माझ्या मुलाचा बुद्ध्यांक वाढावा, म्हणजे ही जी काही अभ्यासाची शिक्षणामध्ये ही जी काही रेस सुरू आहे, या रेसमध्ये आपला मुलगा टिकला पाहिजे.
ओम स्वस्ति नेन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम शांती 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 शांती. ओम नमस्ते गणपतये. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतमस्मि सत्यमस्मि.
म्हणून आपल्याला गणपती बाप्पाची अतिशय प्रभावी अशी कुठली सेवा असेल तर ती म्हणजे गणपती अथर्व शीर्ष.
अवत्वम अवक्तारम अवश्रोतारम अवधातारम अवदातारम अवानुजनम अवशिष्यम अवपश्चातात् अवपुरस्तात् अवपरातात् अवदक्षिणातात् अवचौर्ध्वातात् अवधरातात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्.
आपल्याला गणपती अथर्व शीर्षाचं पठण आपल्या मुलाला करायला सांगायचं आहे. आता बघा, जर तुमचे मुलं खूप लहान असतील आणि गणपती अथर्व शीर्ष पूर्ण संस्कृतमध्ये आहे, जर त्यांना नाही बोलता आलं, वाचता आलं तर काय करायचं, त्या आईने समोर बसायचं, त्या मुलाला बसवायचं आणि गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं.
त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मय त्वम् आनन्दमयस्त्वं ब्रह्ममय त्वं सच्चिदानंद द्वितीयसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमय विज्ञानमयसि. सर्वं जगदिदं तत्त्वजायते, सर्वं जगदिदं तद्दिष्टते, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति.
दुसरं म्हणजे बघा, आपल्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याकडून गणपती बाप्पाचा अभिषेक झालाच पाहिजे.
त्वं भूमिरापो नलो नलो व चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं.
काय होतं ना, आपल्याला दररोज करणं शक्य होत नाही, कुणाला शक्य होत नसेल तर, पण संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती अथर्व शीर्ष म्हणत आपल्याला गणपतीच्या मूर्तीवर, प्रत्येकाच्या देवघरामध्ये गणपतीची मूर्ती असतेच, तर त्याच्यावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करत असताना आपल्याला गणपती अथर्व शीर्ष म्हणत अभिषेक करायचा आहे. तर गणपती अथर्व शीर्ष आपल्याला 11 वेळेस म्हणायचं आहे. 10 वेळेस तुम्ही गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आणि फलश्रुती नाही म्हणायची. 11व्या वेळेस गणपती अथर्व शीर्ष आणि फलश्रुती सर्व काही घ्यायचं. अशा प्रकारे आपण गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आणि ते जे पाणी आहे ते पाणी तुम्ही तुमच्या मुलाला द्या आणि तुम्हाला लगेच जाणवेल आपल्या मुलामध्ये किती फरक झालेला आहे. बघा, प्रत्येक आई आपल्या मुलाला ओळखत असते आणि जर त्याच्यामध्ये या सेवेमुळे जर त्याच्यामध्ये काही बदल झाला तर सगळ्यात अगोदर आपल्या आईला कळणार म्हणजे कळणार. इतकं प्रभावशाली अशी ही सेवा आहे. त्याचबरोबर आपल्याला बघा गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे. गणपती स्तोत्र सर्वांना माहिती आहे. श्री गणेशाय नमः, नारदुवाच प्रणम्य शिरसा देवम गौरीपुत्रम विनायकम. तर हे गणपती स्तोत्र आपल्याला रोज वाचायला पाहिजे, पण बघा रोज शक्य होत नाही, तर कमीत कमी आपण संकट चतुर्थीच्या दिवशी तरी आपल्याला गणपती स्तोत्र, गणपती अथर्व शीर्ष हे आपण पण पठण करायचं आहे आणि मुलांकडून सुद्धा पठण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करायचे आहेत 21. आता हा उपाय बघा, या उपायामुळे खूप जणांना अनुभव आलेला आहे आणि त्यांच्या म्हणजे कुठलीही खूप जणांच्या इतक्या मोठ्या मोठ्या इच्छा होत्या की त्या प्रत्येकाची इच्छा पूर्ण झालेली आहे. इतकी प्रभावशाली ही सेवा आहे. तर बघा काय करायचं आहे, आपल्याला 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. 21 दुर्वांचा बंच घ्यायचा आणि त्या बंच असा हातात घ्यायचा आणि त्याच्यावर आपल्याला 11 वेळेस गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. आता गणपती अथर्व शीर्ष 11 वेळेस कसं म्हणायचं, तर गणपती अथर्व शीर्ष 10 वेळेस म्हणायचं आणि फलश्रुतीच्या वेळेस पूर्ण परत 11व्या वेळेस आपल्याला फलश्रुती सहित म्हणायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला गणपती अथर्व शीर्ष 11 वेळेस म्हणायचं आहे आणि त्या ज्या दुर्वा आहेत हातातल्या त्या हातातच ठेवायच्या आणि गणपती बाप्पाला आपल्या मनातली इच्छा सांगायची. जी काही तुमच्या मनात इच्छा असेल ती तुम्ही गणपती बाप्पाला सांगा आणि त्या दुर्वा गणपती बाप्पाला अर्पण करा. आता दुर्वाचं जे डेट आहे ते आपल्याला गणपती बाप्पाकडे करायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पाला ह्या दुर्वा अर्पण करायच्या आहेत आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. हे बघा, जास्त काहीही करायचं नाही, फक्त एवढं करायचं आणि बघा पुढच्या संकट चतुर्थीपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होतेच होते. त्याचबरोबर आपल्याला नंतर चौथं म्हणजे मोदक अर्पण करायचे आहेत, जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे, दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि दिवसभर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी दिवसभर आपल्याला अखंड नामस्मरण करत राहायचं आहे. आता बघा कुठलं करायचं, तुम्हाला जो कुठला गणपती बाप्पाचा मंत्र येत असेल तो मंत्र तुम्ही म्हणत राहायचा आहे. आता कुठला म्हणजे तुम्ही ओम गं गणपतये नमः म्हणा, ओम विघ्नहर्ताय नमः म्हणा, जो कुठला तुम्हाला मंत्र येत असेल तो तुम्ही मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर दुसरा उपाय म्हणजे बघा, आपल्याला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. अत्यंत प्रभावशाली हा उपाय आहे. तर या उपायाने सुद्धा खूप जणांचे या अनुभव आलेले आहेत या उपायाच्या केल्यामुळे. तर बघा, आपल्याला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे आणि त्या वाटीवर आपल्याला एक भीमसेनी कापराचा तुकडा ठेवायचा आहे. आता केवढा तुकडा घ्यायचा तो तुमच्यावर आहे, तुम्ही केवढाही घेऊ शकता, छोटा मोठा कुठलाही, पण भीमसेनीच कापूर घ्या. भीमसेनी कापूर सर्वत्र अवेलेबल आहे. तर भीमसेनी कापूर घ्यायचा आणि देवाच्या समोर बसायचं आणि आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः. हा मंत्र आपल्याला म्हणजे जेवढ्या वेळेस म्हणता येईल तेवढ्या वेळेस आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. हा गणपती बाप्पाचा विघ्ननाशक मंत्र आहे. हे बघा, या मंत्रामुळे आपल्यावर येणारे सर्व विघ्न गणपती बाप्पा दूर करत असतात. हे बघा, शारीरिक, मानसिक कुठलेही असो किंवा आपली मुलं कुठंतरी बाहेर गावी गेलेली आहेत शिक्षणासाठी, कशासाठी, किंवा आपले मुलं ट्रॅव्हलिंग करून येतात, आपले मिस्टर ट्रॅव्हलिंग करून येतात, खूप दिवसभरात त्यांना खूप ट्रॅव्हल करावं लागतं. मग अशा वेळेस काय होतं ना, आपल्या आईच्या मनात एक धाकधूक असतेच, प्रत्येक महिलेच्या मनात धाकधूक असते की आपल्या मुलाने लवकर घरी यावं, त्याला कुठल्याही प्रकारचे विघ्नाला सामोरे जाऊ नये, किंवा म्हणजे असे कुठलेही चांगले वाईट सगळं सर्व विचार तिच्या मनात येऊन जात असतात. म्हणून आपण प्रत्येक चतुर्थीला हा मंत्र म्हणायचा आहे, ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः. आता हा मंत्र प्रत्येक आईने म्हणायचा आहे. खोबऱ्याची वाटी लावायची, त्याच्यावर कापूर जाळायचा, भीमसेनी कापूर जाळायचा आणि हा मंत्र म्हणत राहायचं. आता किती वेळेस म्हणायचं तर हे बघा, जोपर्यंत तो कापूर जळेल तोपर्यंत तुम्ही म्हणू शकता, कितीही वेळेस हो, तसं काहीही नाही, 5 मिनिटं 10 मिनिटं, तुम्हाला जेवढं शक्य होईल ना तेवढ्या वेळेस तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. आणि जो नंतर तो कापूर जळाल्याच्या नंतर ती खोबऱ्याची जी वाटी आहे, छोटासा तुकडा आहे, त्याचं काय करायचं तर तो आपल्याला खोबऱ्याचा तुकडा दुसऱ्या दिवशी आपल्याला निर्माल्यात टाकून द्यायचा आहे. कारण बघा, त्याच्यावर आपले सर्व विघ्न, आपल्या घरातल्यांचे विघ्न त्या खोबऱ्याच्या वाटीवर गेलेले असतात. म्हणून आपल्याला, आणि त्याचबरोबर आपण जेव्हा कापूर जाळतो त्याच्यासोबतच ते आपले सर्व विघ्न जळून गेलेले असतात, म्हणून ती खोबऱ्याची वाटी आहे ती आपल्याला निर्माल्यात टाकायची आहे. अतिशय प्रभावशाली हा उपाय आहे. तर ही छोटीशी माहिती होती संकट चतुर्थीच्या दिवशी काय उपाय करायचे, काय सेवा करायची हे मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.